न्यायालयातील न्यायाधीशाच्या घराला आग लागते, अग्निशमन दल आग विझवायला जातं आणि आग विझवता विझवता या अग्निशमन दलाला नोटांचा खच पाहायला मिळतो आणि पुढे येतो तो न्यायालयीन व्यवस्थेमधला भ्रष्टाचार. अग्निशमन दलाची ही बातमी झपाट्याने वाऱ्यासारखी संपूर्ण देशभरामध्ये पसरते आणि न्यायव्यवस्थेवरती किती विश्वास ठेवायचा असा प्रश्न लोकांच्या मनामध्ये निर्माण होतो. न्यायव्यवस्था ही भ्रष्टाचार करत नाही, ती भ्रष्टाचाराला कंट्रोल करणारी यंत्रणा आहे असं देखील म्हटलं जातं. एखादी व्यक्ती ज्यावेळेस भ्रष्टाचार करते त्यावेळेस तिचं प्रकरण हे त्या न्यायालयामध्ये जातं आणि न्यायालय त्या भ्रष्टाचाराच्या विरोधामध्ये निकाल देतं अशी अपेक्षा लोकांना असते. परंतु जर न्यायालयातच भ्रष्टाचार होत असेल तर मग तुमच्या माझ्या सामान्य माणसाला न्याय मिळवण्यासाठी कितीतरी वर्ष लागू शकतात. आणि म्हणूनच सनी देओलचा जो डायलॉग आहे की तारीख पे तारीख, आपल्यासारख्या माणसांना न्याय नाही तर फक्त तारीख मिळते असं देखील म्हटलं जातं आणि त्याचं कारण या भ्रष्टाचारामध्ये दडलेलं आहे. असं असलं तरीही supreme court ने या न्यायाधीश महोदयावरती ॲक्शन घेतलेली आहे, त्यांची बदली केलेली आहे. परंतु एकवीस तारखेला म्हणजेच काल ज्या अग्निशमन दलाने न्यायाधीशांच्या घराची आग विझवली ते अग्निशमन दल म्हणते की आता त्यांच्या घरामध्ये आम्हाला अशा प्रकारच्या कुठल्याही नोटा किंवा कुठल्याही पैसा आम्हाला आढळून आलेला नाही. अर्थातच न्यायव्यवस्थेमध्ये देखील हे प्रकरण बाजूला करण्याचा प्रयत्न आणि न्यायव्यवस्था किती स्वच्छ आहे हे दाखवून देण्याचा प्रयत्न सुरू आहे का असा देखील प्रश्न आता लोकांच्या मनामध्ये निर्माण झालेला आहे. संपूर्ण देशभरातल्या मीडियाने ही बातमी कव्हर केलेली असताना दुसऱ्या दिवशी मात्र अग्निशमन दल सांगते की आम्हाला अशा प्रकारच्या कुठल्याही नोटा आढळलेल्या नाहीत. आता त्या नोटा त्या आगीमध्ये जळाल्या का मग अग्निशमन दलाने त्या नोटाच गायब केल्या हा देखील खरा प्रश्न आहे. मग जर ही बातमी बाहेर आली होती, त्या नोटा तिथे होत्या, तर मग त्या नोटा गेल्या कुठे हा देखील प्रश्न आहे. आणि म्हणून एका बाजूला हे प्रकरण दाबण्याचं काम केलं जातंय का किंवा दुसऱ्या बाजूला ज्या नोटा सापडलेल्या आहेत त्या नोटा अग्निशमन दलाने गायब केलेल्या आहेत का हा देखील प्रश्न आहे. आणि म्हणून याची देखील चौकशी होणं तितकंच गरजेचं आहे. परंतु आता चौकशी करणारच कोण, कारण हे प्रकरण थेट न्यायव्यवस्थेचं आहे. मग कुठल्या न्यायव्यवस्थेकडे न्याय मागायचा लोकांनी? तुमच्या माझ्यासारख्या सामान्य व्यक्तीला न्याय मिळवण्यासाठी आपण न्यायालयाचे दरवाजे ठोठावतो, परंतु त्या न्यायव्यवस्थेमध्ये जर पैसे घेऊन न्याय दिला जात असेल तर तुम्हाला मला न्याय मिळणार आहे का? आणि जर न्यायच मिळणार नसेल तर मग आपण या न्यायालयाचे दरवाजे ठोठवायचे का असा देखील प्रश्न आहे. आपल्या सगळ्यांना माहिती आहे की न्यायालयाला काही विशेष अधिकार भारतीय संविधानामध्ये देण्यात आलेले आहेत आणि त्यांना स्वतंत्ररित्या कारभार करता यावा म्हणून त्यांना अशा प्रकारचे अधिकार देण्यात आलेले आहेत. याशिवाय त्यांना एवढ्या सुविधा देण्यात आलेल्या आहेत की त्यांना भ्रष्टाचार करण्याची गरजच भासू नये अशी तरतूदच भारतीय संविधानामध्ये करण्यात आलेली आहे. अर्थातच त्यांच्या संपूर्ण परिवाराची सुरक्षा असेल, त्यांचा खर्च असेल, त्यांचे शिक्षण असेल, या सगळ्या बाबी या संविधानामध्ये नमूद करण्यात आलेल्या आहेत. त्याचं कारण असं आहे की त्यांना कुठेही भ्रष्टाचाराला बळी पडू नयेत किंवा त्यांच्यावरती कुठल्याही प्रकारच्या शासन व्यवस्थेचा दबाव असू नये म्हणून त्यांना स्वातंत्र्य देखील इतक्या अमर्यादपणे देण्यात आलेलं आहे की तुम्हाला त्या स्वातंत्र्यापेक्षा देखील जास्त स्वातंत्र्य देऊन सांगण्यात आलेलं आहे की तुम्ही निर्भीडपणे न्याय द्या, परंतु तसं आपल्याला होताना पाहायला मिळत नाही. आणि म्हणून या स्वातंत्र्याचा उपभोग घेत असताना याचा गैरफायदा देखील घेतला जातोय का, हा देखील लोकांच्या मनामध्ये प्रश्न आहे. आता विषय असा आहे की एखाद्या न्यायाधीशाला त्याच्या पदावरून दूर केलं जाऊ शकतं का? yashwant varma यांची तडकाफडकी बदली करून त्यांना त्यांच्या मूळ पदावरती परत पाठविण्यात आलेलं आहे, परंतु त्यांच्यावरती अजून कोणती ॲक्शन झालेली नाही. सर्वोच्च न्यायालयाचे सरन्यायाधीश कदाचित त्यांच्यावरती एखादी समिती स्थापन करू शकतात, समितीला त्यांची चौकशी करायला लावू शकतात आणि समितीचा अहवाल आल्यानंतर जर ते प्रकरण गंभीर आहे असं दिसलं तर मग मात्र त्यांना राजीनामा द्यायला सांगू शकतात किंवा राजीनामा जर त्यांनी नाही दिला तर भारतीय संविधानाच्या कलम एकशे चोवीस चार नुसार त्यांच्यावरती ॲक्शन घेतली जाऊ शकते. सर्वोच्च न्यायालयाने एकोणीसशे नव्याण्णव मध्ये सर्वोच्च न्यायालयाची कार्यपद्धती, त्यांच्यामधला भ्रष्टाचार किंवा त्यांच्यामध्ये होणारे जे गैरव्यवहार आहेत ते टाळण्यासाठी काही नियमावली जाहीर केलेली होती. त्या नियमावलीच्या आधारावरती ही कार्यवाही देखील केली जाऊ शकते किंवा भारतीय संविधानातील कलम एकशे चोवीस चार नुसार यांच्यावरती काय कारवाई केली जाऊ शकते हे सर्वोच्च न्यायालय ठरवू शकतं, परंतु याचे सगळे अधिकार हे सर्वोच्च न्यायालयाला आहेत. एखाद्या न्यायाधीशाचं असं जर प्रकरण समोर आलं तर याची थेट दखल सर्वोच्च न्यायालय घेत असतं आणि सर्वोच्च न्यायालयामध्ये याचा न्यायनिवाडा केला जातो. अर्थातच त्यांच्यावरती महाभियोग देखील चालवला जाऊ शकतो आणि अशा एक दोन तीन प्रकारे त्यांच्यावरती कार्यवाही केली जाऊ शकते. पण पण सहसा एखाद्या न्यायाधीशाला बडतर्फ केलं जाऊ शकत नाही, त्यापूर्वी त्याला राजीनामा द्यायला सांगितलं जाऊ शकतं आणि जर त्यांनी राजीनामा नाहीच दिला तर भारतीय संविधानाच्या कलम एकशे चोवीस चार नुसार त्यांच्यावरती कार्यवाही केली जाऊ शकते. परंतु न्यायव्यवस्थेमधला हा भ्रष्टाचार तुमच्या माझ्यासाठी धोक्याचा आहे, या लोकशाहीसाठी धोक्याचा आहे. कायदेमंडळ, कार्यकारी मंडळ आणि न्यायमंडळ या सगळ्यांचीच जबाबदारी ही या भारतीय संविधानाचं संरक्षण करणं आहे आणि इथल्या लोकांना त्यांचे मूलभूत अधिकार त्यांना बहाल करणं, तशी परिस्थिती निर्माण करणं आणि भारतीय संविधानाच्या उद्देशपत्रिकेमध्ये सांगण्यात आलेले आर्थिक, सामाजिक आणि राजकीय न्याय या प्रक्रिये या प्रक्रिया त्यांना पार पाडाव्या लागतात. परंतु जर यांच्यामध्ये अशाच प्रकारचा भ्रष्टाचार होत असेल तर तुमच्या माझ्या सामान्य व्यक्तीला सामाजिक, आर्थिक आणि राजकीय न्यायाचं जे आश्वासन भारतीय संविधानानं दिलेलं आहे त्या आश्वासनाचं काय याच्यावर देखील पुन्हा विचार करण्याची गरज आहे आणि कुठे ना कुठे या न्यायव्यवस्थेच्या या भ्रष्टाचाराला आळा घालणं गरजेचं आहे. आपल्या सगळ्यांनाच माहिती आहे की सगळ्याच क्षेत्रामध्ये भ्रष्टाचार होतो आहे. तुम्ही जर अँटी करप्शनची वेबसाईट काढून बघितले तर तुम्हाला असे दिसेल की अनेक लोकांनी भ्रष्टाचार केलेला आहे, अँटी करप्शनने त्यांना पकडलेलं आहे, परंतु त्यांच्यावरती कोणतीही कार्यवाही झालेली नाही. तुम्ही त्यांच्या वेबसाईटवरती जा, त्या वेबसाईटवरती त्यांनी त्याचे अहवाल दिलेले आहेत, त्यांनी पकडले, त्यांना अटक झाली आहे, त्यांना सहा महिने सस्पेंड केलेलं आहे, परंतु सहा महिन्यानंतर पुन्हा ते त्यांच्या मूळ पदावरती जाऊन नियुक्ती झालेले आहेत किंवा रुजू झालेले आहेत आणि ते आज सातत्याने कामही करत आहेत.
ते कशा प्रकारचं काम करतात हा मुद्दा वेगळा आहे, परंतु भ्रष्टाचार केलेल्या व्यक्तीला आपल्या देशामध्ये आता कुठेही शिक्षा होताना पाहायला मिळत नाही. सहा महिने त्याला घरी बसवलं जातं, सातव्या महिन्यानंतर पुन्हा त्याला त्याच्या पदावरती किंवा त्याची बदली करून किंवा त्याचा डिमोशन करून पण कुठे ना कुठे त्याला रुजू केलं जातं आणि सांगितलं जातं की तू तुझं काम आणखीन पुन्हा चांगल्या प्रकारे सुरू ठेव. असंच काही आपल्या देशामध्ये सुरू आहे. परंतु हे सगळ्या क्षेत्रामध्ये जरी झालं तरी आपल्याला काही वाटत नाही, परंतु जर न्यायव्यवस्थेमध्येच असं होत असेल तर तुमच्या माझ्या सामान्य माणसाला न्याय कोण देणार हा खरा प्रश्न आहे. तुम्हाला नेमकं या न्यायव्यवस्थेमधल्या भ्रष्टाचाराबद्दल काय वाटतं, याला काय पर्याय असू शकतो, तुमचं नेमकं मत काय आहे हे सांगायला विसरू नका. आजच्या व्हिडिओमध्ये आपण इथेच थांबूया. धन्यवाद.